पण अशा पद्धतीच्या मोठ्या प्रमाणात या भिवंडीवाडा रोडला 5-5 फुटाचे, 6-6 फुटाचे खड्डे झालेले आहेत. त्यामुळे ही ट्रक सुद्धा अशा पद्धतीने पलटी व्हायला लागलेले आहेत. माझं एकच सांगणं आहे आपल्या पंचकृषीतील लोकांना, बस झाला हे अन्याय. PWDच्या अधिकाऱ्यांनी भरपूर खाल्ले पैसे. भ्रष्ट अधिकाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी आपण जे एकनाथ शिंदे साहेब यांच्या बंगल्यावरती आंदोलन नेणार आहोत, त्याच्यामध्ये सर्व भिवंडी तालुक्यातील व वाडा तालुक्यातील सर्व लोकांनी सामील व्हायचं आहे, जेणेकरून असे जे ॲक्सिडेंटनी आपल्या येथील असलेल्या मुलांचे जीव चाललेले आहेत ते वाचवण्यासाठी एकच पर्याय आहे, आता त्यांच्या घरापर्यंत आपल्याला आंदोलन न्यायचं आहे. अन्यथा आपले जे जीव चाललेले आहेत असे जीव जात राहतील. आपण सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. आपल्या इथे असंख्य अशा मुलांचा जीव गेलेला आहे, असंख्य असे घर उद्ध्वस्त झाले त्या रस्त्यामुळे. आणि आता सुद्धा जर करोडो रुपये देऊन इगल कंपनीला हा काम दिला असेल हजारो करोड रुपयाचा, आणि येथील असलेल्या समाजसेवींनी सुद्धा काम घेतलं असेल, मयूर कंस्ट्रक्शन कंपनीने या रस्त्याचा जो काम घेतलेला आहे, काही समाजसेवी संस्थांचे अध्यक्ष यांनी सुद्धा इथे काम घेतलेलं आहे. मला एकच सांगणं आहे की या बोगस ठेकेदारांना जर घरी बसवायचं असेल तर आपल्याला सुद्धा घरातनं बाहेर निघायला लागेल, अन्यथा या PWDचे भ्रष्ट अधिकारी आपल्याला या रस्त्यावरील नागरिकांना जगून देणार नाही. रोज किती दिवस आपण मरायचं आहे, त्यासाठी एकत्रित येणं ही काळाची गरज आहे. उद्या जे आपल्या पंचकृषीतील जनतेचा जो आपण मीटिंग लावत आहोत याच्यामध्ये सर्वांनी सामील व्हायचं आहे. आणि आपले जे जीव चाललेले आहेत, नाहक बली चाललेले आहेत, आपल्या येथील असलेले अधिकारी असतील, आपल्या इथे भिवंडी तालुक्याला असलेला PWDचा दत्तू गीते नामक असलेला अधिकारी असेल, यांना सगळ्यांना धडा शिकवण्यासाठी आपल्याला एकत्रित राहणे ही काळाची गरज आहे. जय हिंद, जय भीम.
बहुत ज़्यादा प्रॉब्लम हो गई है, बच्चे लोग स्कूल जाते थे, बहुत तकलीफ हो गई है हम लोग को. एक रास्ता डेली का डेली यही चीज़ हो रही है. अभी गाड़ी पलटी हो रही है, उधर गाड़ी पलटी हो रही है, इधर बंद पड़ी है. क्या है ये सब? प्रशासन क्या कर रही है? कुछ करिए प्लीज, आप लोग कुछ करिए.